आणि एक प्रसंग असा घडला की जगद्गुरु तुकोबाराय या सगळ्या संत मंडळीच्या बरोबर पंढरपूरला गेलेले आहेत. त्या ठिकाणी 15 दिवसाचा प्रवास झालाय. दमलेले, शिणलेले, भागलेले सगळे संत त्या ठिकाणी वाळवंटामध्ये जमतायत. वाळवंटामध्ये तो भक्तीचा आनंद, तो गदारोळ अनुभवताय. त्याच्यातला प्रेमरस जो आहे तो प्रेमरस टाकताय. आनंदाचे डोही आनंदात आनंद अशा प्रकारची त्यांची अवस्था आहे. पण जेव्हा ते पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघतात, कारण प्रापंचिक माणूस हा काही सारखा देवाला कवटाळून धरू शकत नाही. प्रापंचिक माणसाचं ते कामच पण नाही. आणि म्हणून तुकोबाराय देवाच्या समोर उभे आहे आणि देवाने क्षणभर पाहिलं की हे सगळे संत निघाले. आजपर्यंत कोणी ना कोणी माझ्याकडे काही ना काही भक्त मागून गेलेला आहे, पण तुकोबारायांनी कधी जीवनात अपेक्षा केली नाही. त्यांच्या 7 पिढ्यात कोणी अपेक्षा नाही केली. आता तुकोबारायांच्या उपकाराचं ओझं माझ्यावर झालेलं आहे. तुकोबारायांच्या भक्तीचं ऋण मी कसं फेडावं हा भगवंताला प्रश्न आहे. आणि त्याला त्यावेळेला भगवंत म्हणतात की तुकोबाराय काहीतरी माग. तुकोबाराय म्हणले, ना हो, माझ्या वडिलांची रीत नाही, माझ्या अनेक पिढ्यांपासून अशा प्रकारची घटना कधी घडली नाही. जर माझ्या वडिलांची परंपरा नाही, कारण तुम्हाला सांगा, एक वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवी, ये त्याची अनुष्ठिते सामान्य सकळ. सर्वसामान्यता धर्म आहे की बाकीच्या वडिलांनी किंवा ज्येष्ठ मंडळींनी जे काही आचरण केलं त्या आचरणाप्रमाणे चाललं पाहिजे आणि ती वडिलांची रीत जी आहे ती आम्ही जाणतो. तुकोबाराय म्हणले, आमच्या वडिलांची रीत आम्हाला माहिती आहे. परमेश्वरा, तुझ्याकडे केलेली जी भक्ती आहे त्या भक्तीच्या बदल्यात तुझ्याकडनं आम्हाला काही नको.
माझ्या वडिलाची मिरास
तुकोबाराय म्हणतात, देवाला आम्हाला फक्त एकच पाहिजे की ही पंढरपूरची वारी किंवा विठ्ठलाची भक्ती ही आमच्या वडिलांची मिरास आहे. मिरास याचा अर्थ माहिती का? मिरास म्हणजे वैभव, मिरास म्हणजे ऐश्वर. हे आमच्या 7 पिढ्याच्या कुटुंबाचं हे ऐश्वर्याने, हे ऐश्वर मी सोडणार नाही. कारण जेव्हा एखादा याचक तयार होतो ना, तो याचक नीच पदाला पोहोचतो किंवा त्याच्याकडं दीन दुबळेपणा येतो. आणि तुकोबाराय हे श्रीमंत संत होते. तुकोबाराय हे 7 पिढ्यांमध्ये असणारी भक्तीची जी वैभवशाली परंपरा आहे त्या वैभवशाली परंपरेचे पाईक होते. आणि मग असे तुकोबाराय परमेश्वराने काय मागणी मागते, तरी सुद्धा शेवटी भगवान परमात्म्यानं सांगितलं, नाही नाही तुकोबाराय, तुमच्या भक्तीच्या ऋणाचे इतकं उपकाराचं ओझं माझ्यावर झालं की मी वाकलोय अक्षरशः. आता हे ओझं कुठपर्यंत मी तरुण धरणार आहे. म्हणून एकच विनंती आहे माझी, कुणाची? देवाची. देव विनंती करतो, माझी एक विनंती की तुम्ही काहीतरी मागा.
तुकोबारायांनी थोडासा विचार केला, म्हटले देवा मला थोडासा वेळ दे विचार करायला. देवाने वेळ पण दिला आणि दिल्याच्या नंतर मग तुकोबारायांच्या लक्षात आलं की काय मागावं. आता एक उदाहरण घ्या, समजा एखाद्याला इथं आज दत्तप्रभू प्रसन्न झालाच, गॅरंटी नाही होईल म्हणून, पण झालाच दत्तप्रभू. आणि दत्तप्रभूंनी स्वप्नात येऊन सांगितलं, देव तर काय तुमच्या पुढे प्रत्यक्ष उभा राहू शकत राहील का? नाही राहिला तर तुम्ही भाग्यवान, तुमचं हार्दिक अभिनंदन, पण तसं होणार नाही. आणि जर समजा स्वप्नात आला देव, देव जर म्हणला, ओ पोपट महाराज तुम्ही अतिशय माझ्यासाठी कष्ट घेतले, काहीतरी मागास, असं जर म्हणलेच, पोपट महाराज म्हणतील बरं झालं, आजपर्यंत कुणाला काही मिळालं येऊ माझ्या स्वप्नात, शिवाय मला विचारतोय काहीतरी मागा. माणसं मागून मागून काय मागणार? एकानं काय माहिती माहिती का, एकाचा एक डोळा गेला होता शेजारचा, यानं पाहिलं. आता शेजार शेजारमध्ये लय भांडण, शेजारी शेजारमध्ये ईर्ष्या असते, एकमेकाचा दुस्वास असतो. त्याने पाहिलं याचा एक डोळा गेलाय, याचा दुसरा गेला पाहिजे काय. मग त्याला विचारलं, ते म्हणले परमेश्वराने विचारलं, म्हणले काय तुला काय मागायचं ते माग. म्हणले देवा त्याचा एक डोळा गेला नाही, माझं दोन्ही जाऊ दे. आणि गेले दोन्ही. पण तो जो एक डोळ्याचा होता का, त्याला भगवंताने विचारलं काय रे तुला कसं काय वाटतंय? म्हणलं देवा काय वाईट केलं तुम्ही राव, त्या माणसाने दोन्ही डोळे जाऊ दे म्हणलं, बरोबर त्याचे घालवले. म्हणून म्हणलं तुझी काय इच्छा आहे? म्हणले मला एक डोळा दे. देवाने दोन्ही डोळे दिले. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही मनापासून अंतःकरणापासून एखादी गोष्ट भगवंताकडे अपेक्षा करता, भगवंत त्याचं ऋण फेडल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. त्याच पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांना परमेश्वराने विनंती केल्यानंतर परमेश्वराला काय मागावं तुकोबारायांना समजेना. तुकोबारायांनी विचारांती जी मागणी केली ती मागणी होती, हेची व्हावी माझी आस. देवा मला आता काही मागायचं नाही, खरं म्हणजे मला काही मिळवायचंही नाही, मला कुठल्या प्रकारची मागणी करावी हा प्रश्न आहे, पण तरी सुद्धा माझी एक आस राहिली. आस म्हणजे अपेक्षा, एक इच्छा राहिली, एक वासना राहिली. भगवान म्हटले काय अपेक्षा आहे? ते अभंगाचं दुसरं चरण पंढरीचं.
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
वारी चुको न दे हरी, वारी चुको न दे हरी, पंढरीचा वारकरी, वारकरी पंढरीचा वारकरी, चुको न दे.